Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
काँग्रेस नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याविषयी केलेल्या विधानाचा जाहीर निषेध करत समर्थकांनी जोरदार आंदोलन केले आहे. काँग्रेस नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबाबत अतिशय बेताल विभत्स विधान केले आहे. ते त्यांनी त्यांच्या भाषणादरम्यान केलेले आहे. त्याबाबत जाहीर निषेध व्यक्त करत समर्थकांनी सदरील आमदार यांनी यापुढे असे वक्तव्य केल्यास आम्ही खपवून घेणार नाही, तसेच सदरील आमदारांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही याची नोंद घ्यावी, तसेच सदरील आमदारांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी समर्थकांनी केली. त्याबाबत त्वरित कारवाई व्हावी यासाठी आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
वडेट्टीवार यांनी धर्मगुरू जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केल्यामुळं आज हे जाहीर निषेध आम्ही ह्या ठिकाणी नोंदवत आहोत. आणि वडेट्टीवाराच्या विरोधामध्ये आज आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन आम्ही निवेदन देणार आहेत. आणि परत असंच जर त्याचं वक्तव्य चालू असेल आणि त्यांचं वक्तव्य जर नाही थांबलं तर आम्ही विजय वडेट्टीवारला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. त्याला वाटत असेल मी काँग्रेसचा मोठा नेता आहे, पण आम्ही काँग्रेसचा नेता मोठा असला तरी बी विजय वडेट्टीवार याला आम्ही असे बेताल वक्तव्याचं आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही महाराष्ट्रात त्याला फिरू देणार नाही. ही आमची ठाम भूमिका जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज श्री संप्रदायाच्या वतीने. आणि आज ह्या ठिकाणी जे आज एवढा माहोल जे जमला आहे हजारोच्या संख्येनं, ते कशासाठी आला आहे? आज तुम्ही एखादी सभा जर घेतली त्या ठिकाणी तुम्हाला सभेला बोलून आणावं लागतात, माणसं पैसे देऊन आणावं लागतात, गाड्या करून आणावं लागतात. आज ह्या ठिकाणी सौखुशीने लोक आलेले आहेत. ह्याचा एक उद्रेक आहे ह्या संप्रदायाचा, जे विजय वडेट्टीवारच्या विरोधामध्ये. पण आम्ही शांततेत आम्ही त्यांचा निषेध करतो. आम्ही कुठलेही काय हा आगाव कायदा हातात घेणार नाही, आगाव काही करणार नाही आणि शांततेत त्याचा निषेध आम्ही व्यक्त करणार आहोत. कलेक्टर साहेबाला निवेदन देणार आहोत. ह्याच्या पुढे त्यानं जर नाही वक्तव्य थांबवले तर महाराष्ट्रात त्याला फिरू देणार नाहीत. ही आमच्या संप्रदायाची ठाम भूमिका.
हे काँग्रेसचे नेते असून त्यांनी आज जगद्गुरू आमचे श्रद्धास्थान जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज हे जगाचे जगद्गुरू असून त्यांनी त्यांना एकतर्फी भाषेमध्ये खालच्या दरात भाषा केलेली आहे. त्यामुळे आम्ही त्यांचा आज निषेध करत आहोत, कारण की आज जगाचे जगद्गुरू आहेत हे त्यांना माहीत नसताना त्यांना माहीत असून ते स्वतः दर्शनाला नागपूरमध्ये दर्शनाला सुद्धा स्वामीजी जे आलेले होते, तरी पण ते म्हणतात की नरेंद्र महाराज हे कोण आहेत, त्यांना ही भाषा वापरण्याचे कारण हे राजकारणात असून तुम्ही समाजकार्य करता, तुम्हाला आज महाराष्ट्रातले जगद्गुरू माहीत नाहीत. त्याबद्दल स्वामीजीला त्यांनी जे अपशब्द वापरलात त्यामुळे आम्ही परभणी जिल्ह्याच्या वतीने गुरुबंधू गुरुभगिनी भक्त साधक शिष्य हितचिंतक हे स्वामीजीचे अनुयायी आहेत, ते आज जाहीर निषेध करतो. जर यांनी जाहीर माफी नाही मागितली तर त्यांना आम्ही अजून हे तर हे अभी एक ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. हे तर आम्ही थोडं त्यांना स्वामीजीचा जसा आमचा आदेश असते की आपण आपण तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा, तुम्ही आपल्यापासून दुसऱ्याला त्रास नाही झाला म्हणून आम्ही हे शांततेत करत आहोत. जर त्यांनी जाहीर माफी नाही मागितली तर आम्ही अजून पण महिला आम्ही रस्त्यावर उतरून काही पण करू शकतो, हे त्यांनी लक्षात ठेवावे आणि नाहीतर त्यांनी खाट खुर्ची खाली करावी आणि स्वामीजीच्या त्यांनी माफी जाहीर नाक मागून माफी मागावी, घासून त्यांनी माफी मागावी.
त्याला महाराष्ट्रामध्ये राहायचा अधिकार पण नाही म्हणा, एवढं म्हणा.
या वडेट्टीवाराचं करायचं काय? वडेट्टीवाराचं करायचं काय? माफी मागा, माफी मागा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.